नमस्कार मैत्रिणींनो, हा षटकोन मी तुम्हाला शिकवलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे षटकोन आणि हे तुम्हाला मी पणतीसुद्धा शिकवली आहे. तर आपल्याला ही रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला 3 हिरव्या पणत्या, 3 लाल पणत्या आणि एक हा षटकोन लागणार आहे. चला तर मग आपण या षटकोन आणि पणत्यांपासून छानशी रांगोळी बनवूयात. हे पहा मैत्रिणींनो, षटकोन आणि 6 पणत्या यापासून किती छान रांगोळी तयार झाली आहे. दिवाळीत किंवा कोणत्याही सणाला आपल्याकडे बरेच सण असतात किंवा काही कार्यक्रम असतात, त्यावेळेस तुम्ही जर ही रांगोळी वापरलीत तर सोने पे सुहागा. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली रांगोळी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे पहा मैत्रिणींनो, एक षटकोन आणि 6 ड्रॉपपासून आपण किती छान रांगोळी बनवली आहे. तुमच्याकडे जर अजून ऑब्जेक्ट असतील तर ते वापरूनसुद्धा तुम्ही अशाच अनेक प्रकारच्या रांगोळ्या बनवू शकतात. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? जर रांगोळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.